आझाद मैदान पोलीस स्टेशन बाहेर भाजप आणि काँग्रेसमध्ये पुन्हा राडा. अटक केलेल्या भाजप कार्यकर्त्यांना मेडिकलसाठी घेऊन जाताना कार्यकर्त्यांची घोषणाबाजी, पोलिसांकडनं दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना वॉर्निंग. मुंबईत काँग्रेस कार्यालयाबाहेर राडा. भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडनं काँग्रेसचं कार्यालय फोडण्याचा प्रयत्न, महिला कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी, पोलिसांकडनं लाठीमार. Beed सरपंच हत्येवरनं अधिवेशन तापलं. वाल्मिक कराडच्या अटकेसह न्यायालयीन चौकशीची संदीप क्षीरसागरांची मागणी, तर धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातनं हकालपट्टी करण्याच्या मागणीवरून आव्हाड आक्रमक. अधिवेशन संपताच लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता खात्यात जमा होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती, तर कठोर नियमांचं पालन केल्याचंही केलं स्पष्ट. अजित पवार एक ना एक दिवस मुख्यमंत्री होतील, त्यांना माझ्या शुभेच्छा, देवेंद्र फडणवीसांचं विधानसभेत वक्तव्य. पवार साहेब मारकडवाडीत गेले आणि ईव्हीएम वरती बोलले याचं आश्चर्य. ईव्हीएम संदर्भातील विरोधकांचा फेक नॅरेटिव्ह खोडून काढणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा विधानसभेत निशाणा. लोकसभेत कॅगचा अहवाल सादर. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं दोनशे तीन कोटींचं नुकसान झाल्याचं समोर. ठाणे आणि Nanded मधील कंत्राटदारांना फायदा मिळाल्याचा कॅगचा ठपका. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना उच्च न्यायालयाची नोटीस. लोकसभा निवडणुकीमध्ये नियमभंग केल्याप्रकरणी याचिका. मुंबई हायकोर्टाच्या Nagpur खंडपीठाकडून गडकरींना उत्तर देण्यासाठी नोटीस. पुण्यात पीएमपीएल बसमध्ये छेड काढणाऱ्याला दारुड्याला महिलेनं दिला चोप, महिलेनं दारुड्याला केलं पोलिसांच्या हवाली.